नमस्कार, मी sanjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बाकी काही म्हणा, पण काँग्रेस आहे मात्र भाग्यवान, नशीबवान. महाराष्ट्रातली काँग्रेस तर कमालीची नशीबवान आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आपण सत्तेत का आलो हे काँग्रेसला कधी कळालं नाही. आपली सत्ता का गेली हेही काँग्रेसला कधी कळालं नाही. राज्यातल्या काँग्रेसचा काही संबंध नव्हता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आपण काँग्रेसला आपण सत्तेमध्ये येऊ अशी अशी अजिबात खात्री काँग्रेसला नव्हती किंवा आशा पण नव्हती. चित्र बदललं, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, त्यामध्ये अर्थातच सोनिया गांधींचा पुढाकार फार मोठा होता. राज्यातल्या नेत्यांना मंत्री होता आलं, सरकारमध्ये जाता आलं, त्यामुळे काही पक्ष संघटनेला बळ मिळालं असं अजिबात नाही. जे काही मंत्री झाले त्यांचं भलं झालं, काही काळ त्यांना सत्ता मिळाली. त्यानंतर ही सत्ता का गेली, सरकार का गेलं हेही काँग्रेसला कळालं नाही. पण सत्ता गेली, सरकार गेलं. आता गंमत अशी आहे की दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि ही निवडणूक तोंडावर म्हणजे आता लोकसभा निवडणूक पहिल्यांदा आहे, त्यानंतर विधानसभा निवडणूक आहे. पण शक्यता अशी आहे की असं घडलं तर आश्चर्य वाटू नये, काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो. म्हणजे आता दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक होईल तेव्हा विरोधकांची अवस्था कदाचित बरी असण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष असण्याची शक्यता त्याहून अधिक. म्हणजे गंमत बघा, महाविकास आघाडी सरकारमध्ये जेव्हा हे तीन पक्ष एकत्र आले तेव्हा काँग्रेस हा सगळ्यात छोटा पक्ष होता. सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना, त्यानंतर लगेच खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस आणि मग काँग्रेस. आता गंमत अशी आहे की आता आता सगळ्यात मोठा पक्ष हा काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे त्या तुलनेत फार मोठे छोटे पक्ष आहेत असं झालेलं आहे. हा, हे खरं आहे की शरद पवारांचा पक्ष फुटला, त्यामुळे शरद पवारांविषयी असणारी सहानुभूती काही प्रमाणात दिसते आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष त्यापूर्वी फुटला, उद्धव ठाकरेंच्या विषयी असणारी सहानुभूती तर फारच ठळकपणे दिसते आहे. असं काँग्रेस कुठे विजिबल नाही, चर्चेत नाहीये, पण तरीही काँग्रेस is there, Congress आहे. काँग्रेसची आपली एक तर लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसची वोट बँक आहे. काँग्रेसची वोट बँक प्रचंड चांद्यापासून बांद्यापर्यंत, गावागावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, सगळीकडे काँग्रेसची वोट बँक तर आहेच, प्रत्येक गावात आहे. त्यामुळे कितीही दुबळा वाटला, काहीच करत नाही हा पक्ष असा वाटला तरीही हा पक्ष ठळक आहे आणि या पक्षाची अवस्था बरी आहे याचा एक पुरावा असा मिळाला आहे. इंडिया टुडे सी वोटरचा एक सर्वे आला. जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये असं म्हटलं गेलं किंवा त्या सर्वेचा निष्कर्ष असा आहे की मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये काय घडू शकतं, केंद्रात मोदी येतील असा निष्कर्ष त्यांनी मांडलेलाच आहे आणि त्यांनी जो काही सर्वे केला, ज्या काही राज्यांमध्ये ज्या लोकांशी बोलून सर्वे केला, तर निष्कर्ष असा आहे की नरेंद्र मोदी पुन्हा येतील.
पण पण महाराष्ट्रामध्ये मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये चित्र वेगळं असेल. महाराष्ट्रामध्ये एकूण जागा अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील आणि बावीस जागा या महायुतीला, भाजपला आणि त्यांच्या युतीला मिळतील. जवळपास चाळीस टक्के मतं मिळतील महायुतीला, भाजपला आणि पंचेचाळीस टक्के मतं महाविकास आघाडीला. आणखी एक गंमत आहे त्यामध्ये, तोही मुद्दा फार महत्वाचा आहे. तो असा की या ज्या जागा आहेत एकूण, त्या जागांमध्ये म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे की सव्वीस जागा मिळतील महाविकास आघाडीला, त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेसला मिळणार आहेत बारा, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बाकीच्या ज्या चौदा जागा आहेत त्या काँग्रेस आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोघांना, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना, हे सव्वीस जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला पैकी बारा काँग्रेसला, आणि इकडे अवस्था जी आहे बावीस जागा, त्यापैकी फक्त सहा जागा शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळतील, बाकीच्या जागा भाजपला मिळतील. शिंदे गट आणि अजित पवार गट यांना सोबत घेतल्यामुळे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळे विशेष फायदा होणार नाही भाजपचा, उलट तोटाच होईल असा हा निष्कर्ष सांगतो. म्हणजे गंमत अशी की ह्या हे जे सर्वेक्षण झालंय केव्हा झालं, तर पाच राज्यातल्या निवडणुका झालेल्या होत्या, त्यामध्ये जी तीन राज्यात महत्वाची, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तिथे भाजपनं यश मिळवलेलं होतं. त्याच्यानंतर राम मंदिराचं उद्घाटन सुद्धा त्या प्रक्रियेमध्ये तेव्हा सुरू होतं, जेव्हा सर्वेक्षण सुरू होतं. एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर सुद्धा एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर सुद्धा सर्वेक्षणाचा निष्कर्ष असा सांगतो की फायदा जो आहे लोकसभेला तो महाविकास आघाडीलाच होणार आहे आणि सगळ्यात मोठा पक्ष महाविकास आघाडीमध्ये हा काँग्रेस असणार आहे. ही फार आश्चर्यकारक गोष्ट आहे म्हटलं तर. काँग्रेस काहीच करत नाही, काँग्रेस विजिबल नाही, एक भारत जोडो निघाली राहुल गांधींची, त्यानंतर पुन्हा काँग्रेस काही करत नाही, महाराष्ट्रामधले नेते तर काँग्रेसचे काहीच करत नाहीत, केंद्रातले नेते महाराष्ट्रातल्या नेत्यांना भेटत नाहीत, दरबारी राजकारण वगैरे अशी सगळी टीका सुरू असते काँग्रेसबद्दल, ती बऱ्याच प्रमाणात खरी पण आहे. पण तरी सुद्धा जर लोकसभेला हे चित्र असेल, जेव्हा की नरेंद्र मोदींना बाकी सगळीकडे फार चांगला परफॉर्मन्स त्यांचा आहे दक्षिण भारत वगळता, तर जागा चांगल्या मिळणार आहेत, स्पष्ट बहुमत मिळणार आहे असा हा सर्वे सांगतो. नरेंद्र मोदींचा करिश्मा आहे, वलय आहे असा हा सर्वे सांगतो. पण तरी सुद्धा नरेंद्र मोदींचा वलय असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये मात्र काँग्रेसला फायदा होणार आहे, काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी असणार आहे विरोधकांची, आणि महाविकास आघाडी ही सगळ्यात मोठी आघाडी असणार आहे, सर्वाधिक जागा महाविकास आघाडीला असतील. असंच घडेल असं नाही, कागदावर हे निष्कर्ष आहेत, आणखी बदलू शकतात. लोकसभा निवडणुकीला आणखी जाहीर व्हायला महिना आहे, व्हायला आणखी एक महिना आहे, दोन महिन्यामध्ये आणखी चित्र बदलू शकतात. पण आत्ता हे मान्य केलं पाहिजे की एवढं सगळं घडून सुद्धा इंडिया टुडे सी वोटर सारख्या संस्थेच्या संस्थांच्या सर्वेक्षणाचा निष्कर्ष काय सांगतो, तर महाविकास आघाडी जिंकू शकते. याचा अर्थ असा आहे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जेव्हा विधानसभा निवडणूक होईल, विधानसभा निवडणुकीमध्ये सगळे मुद्दे राज्यांचे असतील, राज्याचा मुद्दा महत्वाचा असेल, महाराष्ट्राचा मुद्दा महत्वाचा असेल, तेव्हा एकनाथ शिंदे अजित पवार हाच मुद्दा महत्वाचा असेल. त्या त्यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची ताकद किती कमी आहे हे लोकसभेला कळालेलंच असेल. त्यामुळे एकनाथ शिंदे अजित पवार विरुद्ध भाजप असं बऱ्यापैकी धुमसत असेल, वातावरण बऱ्यापैकी वेगळं असेल. या तीनही घटक पक्षांमध्ये बऱ्यापैकी संधोपसंधी सुरू असेल. अशा वेळी महाविकास आघाडीची अवस्था जर आत्ता लोकसभेला एवढी बरी आहे तर विधानसभेला पण आणखी उत्तम असेल. त्या केसमध्ये त्या केसमध्ये ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही की विधानसभेमध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी कॉंग्रेस असू शकते किंवा कदाचित भाजपला सर्वाधिक जागा मिळतील, पण विरोधकांची सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून काँग्रेसला सर्वाधिक जागा असतील. म्हणजे मला असं वाटतं की सिंगल लार्जेस्ट पार्टी कदाचित भाजप असेल, पण महाविकास आघाडी एकशे पंचेचाळीस हा जादुई आकडा जो आवश्यक आहे बहुमतासाठी तो गाठू शकते. जर आत्ता सव्वीस जागा कॉंग्रेस जिंकू शकतं, महाविकास आघाडी जिंकू शकते असं म्हटलं गेलेलं आहे, तर त्याचं प्रमाण त्या प्रमाणामध्ये जर पुढे गेलं तर साधारणपणे एकशे पंचेचाळीस जागा जिंकायला काही फार अवघड नाही. आणि त्या केसमध्ये महाविकास आघाडीने एकशे पंचेचाळीस जागा जिंकल्या तर काँग्रेसच्या जागा सर्वाधिक असतील. हे खरंच आहे की उद्धव ठाकरेंची सहानुभूती जास्त आहे. आज उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत. शरद पवार ही उद्धव ठाकरेंच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचे नेते सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. काँग्रेसचा तसा चेहरा नाही आहे. काँग्रेसचा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या उंचीचा नेता सध्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. पण तरीसुद्धा तरीसुद्धा काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळू शकतात, काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो. आता मुख्यमंत्री म्हटलं की मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सुरू होईल. काँग्रेसकडे बरेच माजी मुख्यमंत्री आहेत, त्या माजी मुख्यमंत्र्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जाईल असं मला वाटत नाही. काँग्रेसकडे बरेच महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनाही दिलं जाईल असं मला वाटत नाही. नवा चेहरा दिला जाऊ शकतो, नवा चेहरा कोणीतरी काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो, पण काँग्रेसचा मुख्यमंत्री होणं अगदी अशक्य नाही हे मला असं वाटतं की सूचित करावं. याचा अर्थ मी काही काँग्रेसच्या बाजूने बोलतोय वगैरे मुद्दा नाहीये, पण मी सहज सी वोटर आणि इंडिया टुडे यांचा सर्वे बघत होतो आणि मला असं वाटलं की yes, it is not impossible, हे होऊ शकतं. सहजपणे शेअर केलं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू.